अहवाल पहा, महाराष्ट्र हा भ्रष्टाचारामध्ये 1 नंबरवर, आर्थिक गैरव्यवहारामध्ये 1 नंबरवर पोहोचलाय, देशामध्ये 1 नंबरवर पोहोचलाय. ज्येष्ठ नागरिकांच्या अत्याचारामध्ये आपला राज्य पहिल्या नंबरवर आलाय आणि बाल गुन्हेगारीमध्ये हे राज्य आता 5व्या नंबरवर आलाय. काय महाराष्ट्रामध्ये चाललंय? कायदा सुव्यवस्थेचे धिंडवडे निघालेत महाराष्ट्रात. कोण सुरू राहिले? महाराष्ट्र उद्ध्वस्त झालाय. कायदा आणि सुव्यवस्थेचा आपण जर चर्चा करायला लागलो तर अध्यक्ष महोदय एक स्पेशल दिवस काढावा लागेल. इतक्या महाराष्ट्रामध्ये घटना घडत आहेत. आपण पाहिलंय कुठल्या याच्यामध्ये महाराष्ट्र पुढे गेलाय. आम्ही NCRBच्या अहवालानुसार सांगतोय अध्यक्ष महोदय, NCRBच्या अहवालानुसार गुन्ह्याच्या प्रकारामध्ये भ्रष्टाचार आणि आर्थिक व्यवहारामध्ये आपण पारदर्शक कारभार सांगितला. पारदर्शक कारभार, याला पारदर्शक म्हणतात. NCRBचा अहवाल पहा, महाराष्ट्र हा भ्रष्टाचारामध्ये 1 नंबरवर, आर्थिक गैरव्यवहारामध्ये 1 नंबरवर पोहोचलाय, देशामध्ये 1 नंबरवर पोहोचलाय. आणि राज्यामध्ये ज्येष्ठ नागरिक यांच्यावर झालेल्या अत्याचारामध्ये याच अहवालामध्ये ही आपली संस्कृती आहे, आपली संस्कृती धोक्यात आली आहे. राज्याच्या सिनियर सिटीजनचा सन्मान, त्याच्यावर अत्याचार होत असेल तर हे राज्य कुणासाठी चालवलं जात आहे? यामध्ये सुद्धा ज्येष्ठ नागरिकांच्या अत्याचारामध्ये आपला राज्य पहिल्या नंबरवर आलाय आणि बाल गुन्हेगारीमध्ये हे राज्य आता 5व्या नंबरवर आलाय. जे 12-13 क्रमांकावर होतं, आज 5व्या क्रमांकावर या राज्याला आणून ठेवला अध्यक्ष महोदय. ही अवस्था या राज्याची करून टाकली. काय दररोज काळीज पिळवून टाकणाऱ्या घटना महाराष्ट्रात होत आहे अध्यक्ष महोदय. दररोज 8 बलात्कार सरासरी महिलावर, मुलीवर होत आहेत. आणि यामध्ये याचा अर्थ प्रत्येक 3 तासाला महाराष्ट्रामध्ये एका चिमुकलीवर आणि एका महिलेवर अत्याचार होत आहे अध्यक्ष महोदय. आणि हे अत्याचार अमानुषपणे मारून टाकलं जातं. 3 वर्षाच्या मुलीला मारून टाकलं अत्याचार करून. काय किती सहन होईल, कसं सहन करू शकतो आम्ही? कुठली मानसिकतेमध्ये आम्ही आहोत? महिला जर सुरक्षित नसतील या राज्यामध्ये तर कोण सुरक्षित आहे? दर तासाला 8 बलात्कार होत आहेत अध्यक्ष महोदय. दररोज 51 अपहरण होत आहेत या राज्यामध्ये.